मागील पंधरा वर्षांपासून लेंड अ हँड इंडिया तांत्रिक क्षेत्रात उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी विनव्याज शिष्यवृत्ती उपक्रम राबवत आहे. इयत्ता दहावीमध्ये मल्टीस्किल अभ्यासक्रमासह उत्तीर्ण झालेल्या तसेच सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या शेकडो विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्ती उपक्रमाद्वारे आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. आजवर तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांना जवळपास एक कोटी ऐंशी लाख एवढ्या रकमेची शिष्यवृत्ती देण्यात आली असून यामध्ये जवळपास पन्नास टक्के मुलींचा समावेश आहे. पारंपरिक तांत्रिक अभ्यासक्रमांबरोबरच artificial intelligence, aircraft maintenance, robotics अशा अत्याधुनिक विषयांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलंय. आज या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून आपल्या उच्च शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करून असंख्य विद्यार्थी आपल्या कुटुंबासह उत्तम आयुष्य जगत आहेत. परिस्थितीमुळे पुढील शिक्षण घेऊ न शकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती एक वरदान ठरली आहे. या सर्व हुशार व होतकरू विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी लेंड अ हँड इंडियाच्या कारीगर सेंटर येथे माजी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी मेळाव्याचं नुकतंच आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाचा, आपल्या आयुष्याचा प्रवास सर्वांसमोर उलगडला.
मा पहिल्यांदा माझं नाव सांगतो, सात्तापा इंदुराव उगरे. माझी शाळा लक्ष्मी विद्यालय, असूरगुरु, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूरचा मी विद्यार्थी आहे. आणि आमच्या इथं I B T चालू झालं दोन हजार आठला. मग बी एस सीपर्यंत मी गावाकडेच होतो, पण एम एस सीला आल्यानंतर आम्हाला म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीला एम एस सी करायची होती. मग पुण्यामध्ये आम्हाला इथं नवी सांगवीला कॉलेज आहे औंधला, घोलप कॉलेज म्हणून, तिथं आमचं नाव लागलं आणि लेट झालं. मग आम्ही एज्युकेशन लोनसाठी पण अप्लाय केला होता, पण एज्युकेशन लोन झालं नाही आमचं. मग मग खूप मोठा प्रॉब्लेम आला की ह्याचं एज्युके म्हणजे ह्याच्यासाठी पैशासाठी. मग आम्हाला स्कॉलरशिप माहीत होत माहीत होती. मग शाळेत आम्ही कॉन्टॅक्ट केला. मग शाळेतनं सरांनी पण आम्हाला सांगितले की लाहीशी कॉन्टॅक्ट करून, म्हणजे इकडं पुण्यामध्ये आम्ही अरुण सरांशी कॉन्टॅक्ट केला आणि अरुण सरांनी खूप म्हणजे खूप मोलाची मदत केली आम्हाला त्यावेळी. आणि दोन वर्षे मी स्कॉलरशिपचा फायदा घेतला आणि त्यानंतर माझी एम एस सी कंप्लीट केली मी. आणि त्यानंतर माझा भाऊ पण म्हणजे ह्याला होता, एज्युकेशनला होता, त्यामुळे दोघांचा घरातल्यांना खर्च परवडण्याजोगा नव्हता. आणि म्हणजे जर मला लाईन जर मदत केली नसती तर मी कुठं ना तरी मग घरातल्यांनी कोणाकडे तरी असं म्हणतो की लोन वगैरे व्याजान पैसे काढणे, तर ते घेतलं असतं तर महिन्याला वर्षाला वीस टक्के तीस टक्के पाच वर्षात ते मुद्दल मुद्दलपेक्षा जास्त पैसे झाले असते. तर लाही आमच्यासाठी म्हणजे कसं म्हणतात ते डोंगरासारखी पाठीमागं उभी राहिली. त्याच्यामुळं आमचं education most of the master complete झालं माझं. आणि त्यानंतर मग माझं मास्टर कंप्लीट झाल्यानंतर मग माझ्या भावाचं लगेच मास्टर आलं आणि त्याला विदाऊट विदाऊट एज्युकेशन लोन असेल किंवा दुसरं लोन शिवाय मी माझ्या म्हणजे सॅलरीमधून त्याचं एज्युकेशन कंप्लीट करू लाग करू शकलो. हेच माझ्यासाठी प्लस पॉईंट ठरला, कारण लाहीन मला मदत केली म्हणून मी माझ्या भावाचं विदाऊट लोनशिवाय क हे केलं, शिक्षण कंप्लीट केलं. जर मी जर बी एस सीवर जॉब केला असता तर बी एस सीवर त्यावेळी आता करिअर होऊ शकत नाही, कारण काहीतरी ॲडिशनल एकतर कोर्स कोर्स पाहिजे किंवा मास्टर डिग्री पाहिजे एम एस सीमध्ये सायन्समध्ये. आणि त्यावेळी खूप मोठी मदत झाली आम्हाला. आणि त्यानंतर भाऊ पण आता जॉबला आला, फायनान्शियल स्टेबल ओके झाली फॅमिली, म्हणजे फॅमिली पण झाली. आणि आता मी फार्मामध्ये आहे, सहा वर्षे मी फार्मामध्ये काम करतो, साडेसहा वर्षे. माझी आता चौथी कंपनी मुंबईमध्येच आहे माझं सगळं करिअर. आणि तुमच्या सर्व अरुण सर आणि सगळ्यांना ते मॅडमांना माझे आम्ही प्रत्येक वेळी आता आम्ही असं ठरवलं की गेल्या सहा महिन्यापूर्वी आम्ही जे थोडी आमची फी होती शिल्लक होती ते पण आम्ही कंप्लीट केली सरांच्या कॉन्टॅक्टवर राहून. आम्हाला यायचं होतं अमोलला आणि मला, कारण आम्हाला इकडे एक आभार व्यक्त करण्याचं म्हणजे एक असं आहे की एक उप उपकार म्हणू शकत नाही, पण एक आम्हाला अडचणीच्या काळात गरजेच्या वेळी कोणतरी उभा राहिलं आणि त्यामुळं आमचं एज्युकेशन कंप्लीट झालं. लाहीचं आणि तुमच्या सर्व टीमचं मी म्हणजे मनापासून माझ्या फॅमिलीकडून खूप खूप धन्यवाद आहे माझे. आणि ज्यावेळी लाही ज्यावेळी मला गरज होती, अडचण होती, त्यावेळी तुम्ही सर्व म्हणजे लाही टीम माझी ही संस्था म्हणजे माझीच संस्था आहे असं मी समजतो. मी या फॅमिलीचा एक मेंबर आहे. आणि ज्यावेळी संस्थेला कधीही गरज लागली, आम्ही तुमचे विद्यार्थी आहे, बाहेर पडलोय, असे खूप हजारो विद्यार्थी होणार आहेत, अजून होत आहेत. कधी बारा महिने चोवीस तास कधीही मदत लागली एक कॉल करा, मेसेज करा, आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून उभा आहे. आणि महाराष्ट्रातल्या जे आता आपण पंधरा वीस वर्षामागे लाईन चालू केलं म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, आत्ता शासनाला कळायला लागलं आहे की स्किल डेव्हलपमेंट फक्त एज्युकेशन असून फायदा नाही, त्याच्याबरोबर स्किल पाहिजे माणसाकडं, त्याशिवाय काही क करिअर म्हणजे आता होऊ शकत नाही. तर लाईन हे पंधरा वीस वर्षामागे चालू केलं होतं, तर लाहीचं खूप मोठं योगदान आपल्या महाराष्ट्राला आणि देशाला आहे.
आवरे. माझा आणि सातापाची स्कूल एकच, अ, दोघांचा सेम पाथ, फक्त माझी थोडी घरची परिस्थिती डाऊन होती बी एस सीपर्यंत. मग बी एस सीपर्यंत एज्युकेशन पूर्ण केलं. एज्युकेशन पूर्ण केल्यानंतर बाबा एम एस सी कंप्लीट, म्हणजे एम एस सी करायची, मास्टर करायचं, ह्या हेतून पुढं जायचं होतं. पण एज्युकेशन लोन आणि ह्या गोष्टी थोड्या आम्हाला मिळत नव्हत्या लगेच. तर अ, शाळेकडून आम्हाला कळलं की स्कॉलरशिप आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला एम एस सीसाठी पुण्यासारख्या ठिकाणी आम्हाला कॉलेज करता आलं कंप्लीट आमचं. आणि त्यामुळं आम्हाला अ, लाहीनं जी मदत केली, सातापानं जी व्यक्त केली, तीच माझी सेम भावना आहे.
की त्यांच्यामुळं आमचं शिक्षण पूर्ण झालं. संस्थेमुळं आम्हाला आमचे म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंड किंवा सगळ्या जडणघडण <clears throat> पुढची भविष्याची जी करता आली, त्यासाठी लाही संस्थेचं खूप आभारी आहे. आणि साताबान सांगितल्याप्रमाणे मी तुमच्यासोबत कोणत्याही मदतीसाठी आहे, त्यासाठी लाहीचा धन्यवाद.
मी विशाल उगले. अ, मी न्यू इंग्लिश स्कूल बारागाव पिंपरी अ, शाळेतनं I B T course केला होता. तर अ, नऊ दहा अकरा या बॅचला मी होतो. अ, माझं career diploma in mechanical engineer चालू केलं. अ, मग मी तीन वर्षासाठी डिप्लोमा केला. तर फर्स्ट सेकंड इयर केलं, थर्ड इयरला मी अ, तर घरची थोडी परिस्थिती डाऊन होती, त्यामुळे मग थर्ड इयरला मी स्कॉलरशिप घेतली. मग थर्ड इयर डिप्लोमा केला. त्यानंतर मी जॉब करायचा विचार करत होतो डिप्लोमा नंतर, पण थर्ड इयरला मला स्कॉलरशिप मिळाली. तर मग मी त्यानंतर मग बी ई पण कंप्लीट करायचा विचार केला. मग बी मी कंप्लीट केलं आणि स्कॉलरशिप जी मिळाली मला, म्हणजे मी डिप्लोमावर थांबणार होतो, पण स्कॉलरशिपमुळे माझं पुढचं करिअर एकदम अं, सोपं झालं माझ्यासाठी. पुण्यामध्ये मी आर एम एल इंडिया त्या कंपनीमध्ये as a C N C operator म्हणून जॉब केला. तर तिथं म्हणजे कंपनीचा रूल होता की एक वर्षाशिवाय तुम्हाला प्रमोशन मिळणार नाही. पण स्किल काही गोष्टी अशा होत्या जे की नवीन लोक राहतात त्यांना ते फाईल असते, ते पकडता पण येत नव्हतं. ते ट्रेनिंग आमचं अगोदरच झालेलं होतं. अशा बऱ्याच गोष्टी होत्या की आय बी टीचा त्यामध्ये आम्हाला फायदा होत चालला. तिथं त्यांनी मला एकदा ते लेथ मशीनचं जॉब ओरिंग करायला लावलं होतं. त्यांनी मी ते जॉब ओरिंग केलं आणि मी एकमेव असा माणूस होतो तिथं की मला एका वर्षात तीन प्रमोशन मिळाले तिथं.